छत्रपती संभाजीनगरच्या देवानगरी परिसरातील भागातील नागरिकांना नेहमीच नशेडीचा त्रास होता. अखेर दुकानासमोर परिसरातील महिलांनी आणि नागरिकांनी निदर्शन करून दुकानं बंद करण्याची मागणी केली आहे.
बंद होते होते.
ती सगळ्याची परिस्थिती काय आहे, त्याला त्रास व्हायला हरकत नाही शिफ्ट करायला, पण असं असं कारण शंभर टक्के आपल्याकडून
त्यांनी डॉक्युमेंट बनवताना सगळे चुकीचे बनवले.
तर तेव्हा
उभी बाटली ही हाय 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 हाय.
सरका सरका सरका
नाही तर उभी बाटली ही आडवी केली जाईल. जर कोणी मनावर घेतलंच नाही तर सगळ्या महिला इथं पन्नास पंचवीस बायकांचा पुरुष इथे येऊन बसणार आहे. मग काय कारवाई कारवाई करायची सगळ्यांनी करत राहा. एकाने
त्यांना मालकाला आता बोलवतो, त्यांना रीतसर नोटीस देतो, त्याला हे बंद करायला लावतो, सगळे पदार्थ एक वॉचमन ठेवायला लावतो, जेणेकरून हा विषय थांबेल. त्या मालकाला आता मी झगडे साहेब बोलवतील, आपण बोलतो. आता आपण दहा मिनिट तिथं थांबू त्याची वाट पाहत. आला आपल्याला आंदोलनाच्या वेगवेगळ्या प्रकारे करावं लागेल. प्रेमाने आज सांगून पाहू, नाही तर उद्यापासून आपण आंदोलन करतो.
आज नियमाने सांगू त्याला हे सगळे काढ आणि इथं
पाच बायका येऊन इथं बसतील नाही.
या बरं लवकर. हे सगळं आपण तोडायला जाऊ. आजच्या दिवस वाट पाहू, ते झाल्यावर काय होणार. उद्याला नाही तर आपण एस पी ऑफिसला सगळे जाऊन मांडी घालून बसू, हे बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आलो, असं आपल्याला या ठिकाणी ठरवायला लागणार आहे. बरोबर आहे का नाही?
बरोबर. आता हे बघा, हे तुम्ही जे म्हणता ते दुकान बंद होणार, हे होत नाही. जे आहे ते तुम्हाला क्लिअर सांगतो.
हा.
मी नेत्रा जोशी, मी देवानगरी इथे राहते. माझ्या अपार्टमेंटचं नाव आहे रेणुकामाई कॉम्प्लेक्स. मी ह्या ठिकाणी रोज संध्याकाळी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत अगदी दुकानामध्ये तर आहेच, पण रस्त्यावर बसून सुद्धा महिला पुरुष दारू पितात आणि प्रमाणाच्या वर गोंधळ, भांडणं आणि चोऱ्या चपाट्या, आम्हाला बाहेर निघणं पण मुश्किल झालं. त्या गोष्टीसोबत पुरुष म्हणजे एवढे बेधुंद असतात की त्यांच्या अंगावरचे वस्त्र नसताना म्हणजे आमच्या घराकडे तोंड करून लघवीला, टॉयलेटला म्हणजे काय बोलण्याची पण लाज वाटते, एवढे घाण कृत्य करतात. त्यामुळे आम्हाला बाहेर निघणं, बोलणं म्हणजे आमच्याकडे चार लोकांना बोलायची सुद्धा आम्हाला लाज वाटायला लागली. एवढा आमचा घाण प्रकार चालला एरियामध्ये. म्हणजे ह्या एरियातले जवळपास लोक घर विकून सुद्धा चालले आणि कोणी घर घ्यायला पण तयार नाही. एवढी आम्हाला ह्यावेळेस इतकी तयारी, म्हणजे एवढी घाण परिस्थिती झाली आमच्या कॉलनीची. नाव देवानगरी पण सगळे दारू नगरी झालेली ही.
देवानगरी येथे कित्येक दिवसापासून एक देशी दारूचे दुकान आहे आणि त्या देशी दारूच्या दुकानचा त्रास हा येथील परिसरातील नागरिकांना फार दिवसापासून आणि वेळोवेळी याचा पाठपुरावा करून सुद्धा आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला सांगून सुद्धा येथील जे दे- देशी दारूचे दुकान आहे त्याची चूक ही आहे की तो तिथं बसून त्या लोकांना दारू पाजतो आणि तिथं दारू पिल्यामुळे ते आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना, दुकानदारांना एवढ्या प्रचंड प्रमाणात ते दारुडे त्रास देतात. तर अं, याचा उद्रेक झाला आणि आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी सर्व महिला एकत्र आल्या आणि त्यांनी दुकानावर अं, दुकानावर गेल्या आणि दुकान बंद करण्याची मागणी केली.